मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, Marathi Anand या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. इतिहासातील एक अनोखी कबर, मुघल सम्राट औरंगजेबाच्या कबरीबद्दल तुम्हाला किती माहिती आहे? इतक्या बलाढ्य मुघल साम्राज्याचा सम्राट असलेल्या औरंगजेबाची कबर इतकी साधी का आहे? दिल्ली किंवा आग्रा सोडून त्याचे अंतिम संस्कार महाराष्ट्रातच का करण्यात आले? त्याच्या कबरीवर कुठलीही मोठी वास्तू का नाही? ही कबर फक्त एक ऐतिहासिक स्मारक आहे की आजही राजकीय वादाचा मुद्दा बनलेला आहे? औरंगजेबाच्या इच्छेनुसारच त्याची कबर बनली की काही ऐतिहासिक सत्य दडवले गेले? ही कबर भविष्यात टिकणार का की ती पाडण्याच्या मागण्या प्रत्यक्षात येणार? औरंगजेबाची कबर म्हणजे काय? तर संभाजी महाराजांनी जे काही बलिदान दिलं, स्वराज्यासाठी जो काही त्याग केला, त्याचं ते जिवंत प्रतीक आहे. कारण जेव्हा जेव्हा संभाजी महाराजांनी काय केलं हा प्रश्न विचारला जाईल, तेव्हा तेव्हा औरंगजेबाने त्यांच्यासोबत काय केलं किंवा त्याच्या कारकिर्दीत संभाजी महाराजांसोबत काय काय करण्यात आलं हा प्रश्नसुद्धा उपस्थित राहील. त्यामुळे या सर्व प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण औरंगजेबाच्या कबरीच्या इतिहासाचा सखोल आढावा घेणार आहोत. त्यातील सत्य दडलेले गुपित आणि आजपर्यंत सुरू असलेल्या वादग्रस्त चर्चेचा आपण वेध घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमची मागील महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, विकिपीडियावर आपल्याला उपलब्ध असलेली औरंगजेबाच्या कबरीची माहिती आणि इतर माहिती आता आपण पाहूया. शेवटचा मुघल सम्राट औरंगजेबाची कबर खुलताबाद, Chhatrapati संभाजीनगर, जिल्हा महाराष्ट्र, भारत येथे आहे. ताजमहालसह मुघल स्थापत्यकलेचे मोठे स्मारक असलेल्या इतर मुघल थडग्यांपेक्षा लक्षणीय विपरीत औरंगजेबांना त्याच्याच इच्छेनुसार शेख जैनुद्दीन साहेबांच्या दर्गा किंवा तीर्थस्थानाच्या संकुलात एका अचिन्हांकित कबरीत दफन करण्यात आलेले आहे. तर ही कबर कुठे आहे? खुलताबाद, Chhatrapati संभाजीनगर, जिल्हा महाराष्ट्र, भारत. याची निर्मिती चार मार्च सतराशे सात म्हणजेच तीनशे अठरा वर्षापूर्वी जी आहे ती झालेली आहे. वास्तुविशारद कोण होता? तर आझम शहा हा वास्तुविशारद होता. तर Aurangzeb ज्याची कारकीर्द चार नोव्हेंबर सोळाशे अठरा ते तीन मार्च सतराशे सात अशी आहे. सहावे मुघल सम्राट, त्यांनी तीन मार्च सतराशे सात रोजी मृत्यू होईपर्यंत अर्धशतकभर भारतीय उपखंडावर राज्य केले. त्याच्या इच्छेनुसार त्याला शेख जैनुद्दीन यांच्या दर्ग्याजवळ दफन करण्यात आले. सुफी जे त्यांचे आध्यात्मिक आणि धार्मिक गुरु होते. तर आपण पाहिलं की ही जी कबर आहे ती कोणत्या ठिकाणी आहे. आता आपण पाहूया की ती कबर नेमकी कोणत्या परिस्थितीत कशा स्वरूपात आहे त्याचे वर्णन. सतराशे सात मध्ये अहमदनगर येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्याचा मुलगा आझमशहा आणि त्याची मुलगी झीनत उन निसा त्यांच्या वडिलांच्या छावणीत आल्यानंतर त्यांचा मृतदेह खुलताबादला नेण्यात आला. तीन यार्डांपेक्षा कमी लांबीच्या लाल दगडाने बनवलेल्या थडग्यावर एक व्यासपीठ आहे. मध्यभागी एक पोकळी देखील आहे जी काही बोटांनी मोजली जाते. त्याची बहीण जहाँआरा बेगमच्या कबरीपासून प्रेरणा घेऊन थडगे मातीने झाकले गेले आहे, ज्यावर औषधी वनस्पती वाढतात. लॉर्ड कर्झनने नंतर त्या जागेला संगमरवरी झाकून टाकले आणि त्याच्याभोवती छिद्रित संगमरवरी पडदा लावला. थडग्यावर आकाशाची तिजोरी आहे. प्रवेशद्वार आणि घुमटाकार पौर्च सतराशे साठमध्ये जोडण्यात आले. असे म्हटले जाते की औरंगजेबाने त्याच्या शेवटच्या वर्षात त्याचा व्यवसाय टोप्या शिवून दफनभूमीसाठी पैसे दिले आणि त्यासाठी फक्त चौदा रुपये आणि बारा आणे एवढा खर्च झाला. कबर औरंगजेबाच्या स्वतःच्या इच्छेनुसार अगदीच साधी बनवलेली आहे. समाधीच्या एका कोपऱ्यात असलेल्या संगमरवरी पाटीवर औरंगजेबाचे पूर्ण नाव लिहिलेले आहे. दर्ग्यात हैदराबादचे पहिले निजाम आसफ जह पहिला, त्याचा मुलगा नासिरजंग आणि औरंगजेबाचा मुलगा मोहम्मद आझम शाह आणि त्याची पत्नी यांची कबर देखील आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या साधेपणामुळे ती इतर मुघल सम्राटांच्या भव्य थडग्यांपेक्षा लक्षणीयपणे वेगळी ठरते. त्याच्या कबरीवरील दगडावर त्याचे पूर्ण नाव अबुल मुझफ्फर मुहिउद्दीन मोहम्मद Aurangzeb आलमगीर असे लिहिलेले आहे. औरंगजेबाच्या कबरीबद्दल विविध इतिहासकार आणि विचारवंतांची मते आहेत. काहींच्या मते त्याची कबर त्याच्या साध्या जीवनशैलीचे प्रतीक आहे, तर इतरांच्या मते ती त्याच्या कठोर धार्मिक निष्ठेचे द्योतक आहे. अलीकडे काही राजकीय नेत्यांनी औरंगजेबाच्या कबरीबद्दल नकारात्मक मते व्यक्त केलेली आहेत. उदाहरणार्थ खासदार उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाच्या कबरीला परकीय आक्रमणकर्त्यांची कबर म्हणून संबोधलेले आहे. औरंगजेबाच्या कबरीबद्दल काही वादग्रस्त मुद्दे आहेत. काही राजकीय नेत्यांनी त्याच्या कबरीचे अस्तित्व प्रश्नांकित केलेले आहे आणि ही हटवण्याची मागणी केली आहे. यामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे जे आहेत नेते मंडळी आहेत. संपूर्णतः औरंगजेबाची कबर त्याच्या व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूंना प्रतिबिंबित करते आणि आजही ती ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय चर्चेचा विषय बनलेली असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण औरंगजेबाची कबर या संबंधित वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा केली. औरंगजेबाच्या कबरीचे रहस्य, इतिहास आणि आजही सुरू असलेल्या या वादांवर आपण थोडक्यात चर्चा केली. पण अखेरीस एक प्रश्न उरतो, इतक्या मोठ्या साम्राज्याचा शासक ज्याने लाखो सैनिकांच्या जोरावर भारतात सत्ता गाजवली, त्याची कबर मात्र इतकी साधी का? ही त्याची नम्रता होती की काहीतरी वेगळे सत्य दडलेले आहे? इतिहास हे फक्त भूतकाळात घडलेले प्रसंग नाहीत, ते भविष्यासाठी शिकवण असतात. आजही औरंगजेबाची कबर हा चर्चेचा विषय बनलेला आहे. काहींना ती ऐतिहासिक वारसा वाटते, तर काहींना आक्रमकतेचे प्रतीक वाटते. तुमच्या मते औरंगजेबाच्या कबरीला इतिहासात कोणते स्थान द्यावे, त्यावर तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतिहासाचे असेच अनोखे पैलू उलगडण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरायचं नाही आहे. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.